महाराष्ट्र. तर आजचा जो मुद्दा आहे, आजचा जो विषय आहे ते आहे मुख्यमंत्री लाडकीबहीणयोजना महिलांची फसवणूक झालेली आहे आणि महिलांना आता पैसे मिळणार नाहीत. महिलांचा खूप गैरफायदा घेतलेला आहे. फक्त इलेक्शन इलेक्शन पुरता ह्या योजनेचा आपल्याला लाभ दिलेला आहे किंवा ही योजना आता बंद झालेली आहे. अशा ज्या काही कमेंट आहेत त्या संदर्भामध्ये आज लाईव्ह घेतली होती आणि त्या संदर्भामध्ये खाली लिंक पण दिलेली आहे. नक्की आपल्या लिंकवर जा, तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याच्यामध्ये तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की आपल्याला कमेंट करा. खरंच ही योजना बंद झाली का? खरंच महिलांच्या जे वोटिंगचा आहे तो आपल्या सरकारने लाभ घेतला का? आणि आम्ही महागा महाआघाडीला निवडून दिलं असतं तर बरं झालं असतं, तीन हजार मिळाले असते का? ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी दिलेले आहेत एकाच व्हिडिओमध्ये. आणि लव व्यवसाय मार्गदर्शन सुद्धा आपण लवकरच घेणार आहोत. या संदर्भामध्ये आपल्याला लवकरच आपल्या एक लाईव्ह घेणार आहोत. तर ज्या महिलांना व्यवसाय करायचा आहे अशा महिला सुद्धा आपल्याशी कनेक्ट होऊ शकतात. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.